श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे कौतुक कुणाला नको आहे. माणसाला आपण जे नाही आहोत ते आहोत असं दाखवायची फार हौस असते. उदाहरणच घ्यायचं झालं तर बहुतेक मुलांना लहान असताना फुल पॅन्ट घालायची हौस असते. प्रथमदर्शनी लोकांना दिसतो तेवढे आपण लहान नाही आहोत हे सूचित करण्यासाठी. मोठ्या माणसांना अगदी सर्रास हाफ पॅन्ट घालायला आवडते. आता प्रवासाला निघताना हाफ पॅन्ट घालणं हे सोयीसाठीही असू शकतं, पण ऑफिशियल टूरवर जाताना सोयीचा विचार करताच येत नाही, म्हणून आपण फॉर्मल कपडेच घालतो. ट्रिपच्या वेळी हाफ पॅन्ट किंवा थ्री फोर्थ किंवा बरमुडा घालण्याचा खरा उद्देश असतो बिनधास्त वावरता यावं. या कम्फर्ट झोनचंच नातं आपल्या बालपणाशी आहे असं मला वाटतं. शरीराचं अव्वाच्या सव्वा वाढलेलं आकारमान काही एका रात्रीत कमी नाही होऊ शकत, पण नेहमीपेक्षा वेगळे कपडे परिधान करून ते जडत्व मानसिकदृष्ट्या का होईना कमी होऊ शकतं. प्रथमदर्शनी लोकांना वाटतो तेवढे आपण मोठे नाही आहोत हे सूचित करण्यासाठी. लहान असताना अरे वा तू आता मोठा दिसू लागलास किंवा ताई आता मोठी झाली हे ऐकायला आवडतं. आणि जसजसं वय चढत जातं तसतसं अरे वाटत नाही तुमचं वय इतकं जास्त असेल, तुम्ही आत्ता आहात त्यापेक्षा किमान पंधरा वर्षानं तरुण दिसता हे ऐकायला आवडतं. श्रोते हो, जे ऐकायला आवडतं ते कौतुक. आणि कौतुक कुणाला नको आहे, विशेषतः दिसण्यावरून केलेलं. अन्यथा केस काळे करणं, नकली दात बसवणं, सुरकुत्या दिसू नयेत म्हणून मेकअप करणं, हा सगळा आटापिटा कशासाठी करतो आपण?